सोलापुरात आज जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी निमित्ताने नई जिंदगी येथून जुलूस अर्थात मिरवणूक निघाली होती. ती विविध मार्गावरून पुन्हा नई जिंदगी चौकात येऊन समाप्त झाली. शहराच्या विविध भागातून नारेल, तकबीर, अल्लाहो अकबर आणि मोहम्मद पैगंबर यांचा जयघोष करत हिरवे झेंडे घेऊन लहान मुलं तसेच तरुणांचे जथ्थे मुख्य मिरवणुकीत सहभागी झाले होते. अनेक मंडळांनी यामध्ये वाहने सजवून आणली होती.